हॅलो, नमस्कार. तर कसं आहे, काही लोकांना उत्तर देणं खूप गरजेचं असते. काही लोकांचं असं म्हणणं आहे की माझा नवरा बायले आहे.
हे घ्या. अहो, अहो.
तर हा व्हिडिओ स्पेशल त्या लेडीजसाठीच मी सोडत आहे, कारण ती माझ्या ओळखीची आहे.
समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी.
Hello, good morning, Shri Swami Samarth. स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini Hajare. तर कसे आहे? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. ते म्हणतात ना, निंदकाचे आणि जळणाऱ्यांचे घर आपल्या शेजारीच असले पाहिजे. परंतु काही लोक एवढे जळत आहे ना की मी तुम्हाला सांगू शकत नाही. काही घेणं देणं नाही, काही नाही. अरे तुमची हिंमत आहे ना तर माझ्याजवळ येऊन बोला ना, माझ्या मागे कशाला गॉसिप करता? माझा नवरा बायले आहे, असा आहे, तसा आहे. मला ना नवीन वर्षात तुमच्या लोकांसोबत वाद घालायचा नाही, बरोबर ना? माझा तुटलेला संसार आहे, माझा नवरा बायले आहे, घरगडी आहे, काय आहे ते मी बघतो ना. तुम्ही कशाला एवढा लोट घेता?
हॅलो गणेशजी. अरे रे रे गणेशजी, त्याला ब्रश करायचा कंटाळा येऊन आला ना.
ये रे.
ब्रश करून देतात ना पप्पा, करून देतात ना. ओ ओढू नका ना, प्रेमानं बोलत असतात लेकरासोबत.
हा ये रे बा. तू आता करू लागला चांगला काय लाल.
हा द्या त्याच्या हातात, त्याच्या हातात द्या ना, करते ना तो.
ई ई ई ई बंदर मामा ई करते.
गुड बॉय आहे तो. हा त्याच्यासाठी मी दूध. <laughs> बंदर मामा कसा करते बा?
ई ई करते रे.
ई ओ मारते बा. बंदर मामा किती मोठा आला. याचा बंदर मामा रडून आला ना.
हा रोडा म्हणजे जगात दादा ब्रश कर लवकर ये म्हणते आपण चहा देतो तू.
चल ब्रश कर लवकर, मी त्याला झोपून देतो. हा लवकर ये जो, लवकर या, मी त्याला झोपून देतो तोपर्यंत.
चहा
कंटाळा करायचा नाही ब्रश करायचा.
ई करी ई.
जेवण करता का मा हे मनीषा? भेंडीची भाजी आणि पोळी. आ
बंदर मामाची.
आता मी म्हटलं नाश्त्याचा हे जेवणाचा टाइमच झाला तर जेवणच करून घे डायरेक्ट. चला उठा मग, चहा ठेवते मी.
तू करू नको.
तर सकाळ झालेल्या झाल्या झाल्या सगळ्यात अगोदर मनीषाला मी उठून दिलं आणि गणेशजी घरी आहे त्यांच्यामुळे त्यांचं मी कसं ते सध्या कामाला जात नाही आणि नवरा बायकोने सोबत काम केलं तेव्हाच घरात बरकत राहते आणि पटापट कामं पण होतात. मग तो व्यक्ती मुलांची शिशू करतो, मुलांना ब्रश करून देतो, मुलांची तयारी करून देतो. तर हिच्यात कशाला बाईला वगैरे मु नवऱ्याला माझ्या बोलावं लागते? तुम्ही त्याला खाऊ पिऊ घालता का? तुम्ही त्याचं काही करत आहे का? की तुम्हाला तो काही त्रास देतोय, तुम्हाला तो स्वयंपाक करून मागतोय, तुम्हाला तो कपडे धुवून मागतोय, की तुम्हाला काही त्रास देतोय, तुम्हाला त्याने मारलं का किंवा काही असेल तर ते तुम्ही त्यांनी तुम्हाला केलेलं आहे का?
मग का तुम्ही असे बोलता, मला तेच कळत नाही. तर इथं सकाळ झालेली होती आणि स्वराच्या शाळेची तयारी चालू झालेली होती. तर इथं स्वराचं सुरू होतं की उशीर होत आहे, उशीर होत आहे आणि मी तिला सांगत होते की पटापट कर आणि शाळेला जा. तर अशी सकाळची धामधूम असते, त्याच्यामुळे तो व्यक्ती सध्या घरी आहे, तर त्याच्यामुळे तो मला कामं करत आहे, करू लागत आहे. परंतु काही असे जवळचे आहेत की ते असं म्हणतात की बा तो असाच आहे, तो तसाच आहे. तर माझा नवरा कसा आहे, बायला आहे, माणूस आहे, तर याचा अनुभव मला आहे. तर बाकीच्यांना माझी विनंती आहे की असे काही शब्द बोलू नका, जेणेकरून माझा आणि तुमचा वाद होणार आणि तो दहा लाख लोकांना माहिती पडणार. कारण मला वादग्रस्त आणि वादापासून दूर राहायचं आहे, कारण माझा मार्ग वेगळा आहे, तुमचा मार्ग वेगळा आहे. माझं आयुष्य विस्कटलेलं होतं तर कोणी सावरायला आलं नाही. तर माझ्या आयुष्याची जे संसाराची घडी होती ते विस्कटली होती, माझ्यामुळेच विस्कटली होती आणि ती सुधारणासुद्धा मीच केलेली आहे. त्याच्यामुळे तुमचं काही आणि माझं काही लेणं देणं नाही, तुमच्या काही घराला घरं नाही. आणि नेहमी सांगतो की दाराला दार नाही, काहीच नाही आहे. मग का तुम्ही माझ्या नवऱ्याला बायला बिला बोलतात ते समजत नाही. आणि एखादा व्यक्ती जर त्या माणसाने तुम्हाला एखाद्या दिवशी तोंडावर उत्तर देऊन दिलं त्या गोष्टीचं, तर काय राहणार आहे तुमची? मी त्या व्यक्तीला नेहमी सांगत असते की कोणी तुम्हाला काही बोलू द्या, तुम्ही कोणालाही पल उलट उत्तर देऊ नका. त्याच्यामुळे तो व्यक्ती शांत आहे.
चला फ्रेंड्स, तर आता आमचं सर्व आवरलेलं आहे आणि आता आम्ही जात आहे स्वामी दर्शनाला आणि महाप्रसादाला स्वामी केंद्रात.
सँडल घेतली तुम्ही?
आणि त्या गाडीचं पण बघायचं आहे, गाडीवाल्याला भेटायचं आहे.
तसं नाही करू, जय जय करायला लागते ना.
गणेशजी चल, व लॉक लॉक खाली लावा लागेल.
हो.
ते खा हे कर ना.
कडी लावून घे.
चला, आज आम्ही मॅचिंग घातले नाही, वेअर नाही केल्या साड्या, बघू शकता. लय कंटाळा येते राव, कामं घरची हे ते माहित आहे का.
तर असो हा जुना ब्लॉग आहे, आता आता एक मी टाकत आहे, कारण सध्या माझे काम भरपूर वाढलेले आहेत, त्याच्यामुळे माझा डेली म्हणजे व्हिडिओ एडिट करून टाकणं होत नाही आहे. तर आम्ही आम्हाला इथं स्वामी दर्शनाला केंद्रात जायचं होतं, त्याच्यामुळे मनीषाने सुद्धा पटापट कामं उरकून घेतले. गणेशजी गणेशजी पण त्यांचे कामं पटापट उरकून घेतात. कधी कधी ते फरशी पण पुस लादी पण पुसतात, झाडू पण मारतात, बेड पण टाकतात, बेड पण तेच काढत असतात. आणि स्वराजला शिसूला नेणे, ब्रश करून देणे, दूध देणे हे त्यांच्याकडे असते. आणि स्वराचा टिफिन करणे, तिची वेणी करून घालून देणे, तोपर्यंत ते स्वरा स्वराचा टिफिन वगैरे पॅक करतात आणि तिला शाळेत पोहोचून देतात. म्हणजे बसच येत असते तोपर्यंत तिथं पोहोचून देतात. तर अशी कामं आम्ही वाटून घेतलेली आहे आणि स्वामीमुळे आमचा संसार योग्य दिशेने चालू झालेला आहे. आणि विशेष म्हणजे गणेशजीसुद्धा माझं पाहून आता स्वामी सेवा करत आहे. तुम्ही बघू शकता, ते सुद्धा माझ्यासोबत आता स्वामी दर्शनाला येत असतात, त्याच्यानंतर दर्शन घेत असतात, माडी करत असतात आणि सर्व काही ते आता स्वामी दर्शन माझ्यासोबत करत आहेत.
आहे ना, मला माहित आहे ना झोप येऊन राहिली म्हणून. मला माहित आहे ना झोप येऊन राहिली म्हणून.
है ना?
खा मा खा, थांबवा, खाऊ दे, खा,
मला माहित आहे झोप येत आहे.
थांबवा. हॅलो फ्रेंड्स, तर आता आम्ही केंद्रातून आलेलो आहो आणि आज आमचा बेत आहे इडली सांबारचा. आणि इडली वगैरे मी लावून दिलेली आहे. एवढं कोण केलं भाऊ? तर इडली वगैरे मी लावून दिलेली आहे आणि सांबार आपल्या मनीषा मॅडम करणार आहेत. त्या असं म्हणतात की मला खूप छान सांबार येते, असंच ना? आणि मॅडमचा लुक कसा दिसत आहे ते नक्कीच सांगा, रेड ड्रेस साडीमध्ये. मग आम्ही व्हिडिओ वगैरे शूट करणार आहोत अजून. बघा, तुम्ही पण या इडली सांबार खायला,
खायला तुम्ही नेत्र आनंदच घ्या थोडं.
नेत्र आनंद घ्या आणि लाईक करा, बरोबर? तर इथं बघू शकता गाजर बिंजर काय काय टाकलं पोरीनं काय माहीत.
टोमॅटो, हिरवी मिरची.
बढिया सांबार होणार आहे आज, एकच नंबर होणार आहे ना.
काय टॉवेल घेऊन नाही जाता येत का तुम्हाला? हे घ्या. अहो अहो
स्टॉप करू दोन मिनिटं.
केले हे तुम्ही रिकामचोट धंदे, शावर चालू करून दिला.
डबल मेकअप करायला पाहिजे.
टेन्शन घेऊ नका, डबल मेकअप मी करत नाही, हा माझा मेकअप वॉटरप्रूफ आहे. मग
आणि कसं आहे, व्हिडिओ शूट करायला एकजण पाहिजे आणि त्याच्यानंतर व्हिडिओची आपण एडिटिंग करतो किंवा काही करतो, तर काही काही कोलॅबरेशन असे असतात ना, ते एकट्यामध्ये करता येत नाही, कपल कोलॅबरेशन असतात. त्याच्यामुळे मला पार्टनरची गरज होते. आता तुम्ही याला फायदा म्हणा किंवा काही म्हणू शकता. माझ्याच नवऱ्याला बोलावलेलं आहे, त्याचे मुलं आहे तर तो करत आहे. आणि घर काम करण्यात काही वाईटपणा आहे असं मला वाटत नाही. जर तुमच्या नजरेत माझा नवरा जर मदत करत असेल आणि बायला असेल ना, तर तुम्ही हमखास बोला. फक्त मी एवढंच सांगत आहे, हात जोडून विनंती करत आहे की मला मागच्यासारखे तमाशे करायचे नाही आहेत. आणि जर तुम्हाला करायचे असेल तर यावेळेस तुम्हाला उत्तर मी नाही तर माझा नवरा देणार आहे डायरेक्ट. कारण कसं आहे, एखादा पुरुष जर सहन करतोय तर तुम्ही मर्यादा ओलांडू नका. आणि तुम्ही जर म्हणत असाल की तू सुद्धा बोलली होती, तर मी जर बोलली होती तर मी त्या व्यक्तीला माफ पण करून दिला आणि त्याची सजा त्याला भेटलेली आहे. तो व्यक्ती सु-, सुधारलेला आहे आणि तो व्यक्ती स्वतः बोलतो की फक्त भांडण लावायला सर्वजण येतात, अ, एकजूट व्हायला किंवा संसार जोडायला कोणी येत नसते. तर अशा पद्धतीने माझा दिवस गेला. त्याच्यानंतर संध्याकाळी सुद्धा, सुद्धा इडली सांबार केला आणि इडली सांबार केल्यानंतर थोड्या वेळ आम्ही गप्पा गोष्टी केल्या. तुम्ही इथं बघू शकता, मी इडली सांबार करत होती तर तोपर्यंत गणेशजीला मी वाढणं करून दिलं. तिथं स्वरा टी व्ही बघत आहे आणि स्वरासुद्धा कार्टून बघत आहे. असा आमचा सुखाचा संसार चालत आहे. तर चालू द्या, मला कोणाशी वाद घालायचा नाही आहे.
सबस्क्राईब करा.
नवीन वर्ष आहे, त्याच्यामुळे तुम्हीसुद्धा आनंदात राहा आणि मलासुद्धा आनंदात राहू द्या. आणि माझ्या घरी जर कोणी आलं तर तुम्हाला का त्रास होते तेच नाही कळत मला.
सबस्क्राईब करा म्हण रे,
आणि बाकीच्या मला सर्वांना एकच गोष्ट विचारायची आहे की माझा संसार सुखाचा चालू आहे हे तुम्हाला आवडत नाही आहे का?
सबस्क्राईब करा म्हण बरं. हम्म.
तसंच कर राहील.
जेवण कर ना, ये ना. पोळी भाजी जेवत नाही.
या पोळ्या टाकायसाठी माझ्या हातच्या पोळ्या यांना खूप आवडतात, म्हणून मला पोळ्या करायला लागत आहे.
तर आता इथं गणेशजीचं जेवण झालं होतं. स्वराज स्वराज जेवला नव्हता आणि स्वरा पण जेवण वगैरे करून मस्तपैकी कार्टून थोड्या वेळ आम्ही तिला पाहू देत असतो. आणि इथं मनीषा आणि मी आता फायनली जेवण करायला बसलेली आहे. इथं आम्ही आज भरपूर रील्स काढल्या. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता की गणेशजीचं माझ्या कोलॅबरेशनमध्ये भरपूर सिंहाचा वाटा असतो. म्हणजे तेच मला कंटेंट सांगतात की असं कंटेंट कर, तसं कंटेंट कर. आणि जे प्रँक व्हिडिओ वगैरे जे आहे ते आम्ही ठरवून केलेले आहेत.
तर रात्रीचे अकरा वाजलेले आहेत. आमच्या सर्वांचे जेवण झालेले आहेत आणि मी इथं करत होती किचन क्लिनिंग, म्हणजे भांडी वगैरे घासत होती, डोसा वगैरे इडली वगैरे केलं होतं. आणि मनीषा गेलेली आहे ग- तिच्या आईसोबत बोलत आहे. तिच्या आईला कॉ तिच्या आईचा कॉल आला. तर स्वराजचं राहिलेलं आहे जेवण. आता एवढ्या रात्री भाऊसाहेब एकटेच जेवण करत आहे. बघा, डोळे लावू लावू जेवण चालू आहे, डोळे बंद करून जेवण चालू आहे. त्याच्या पप्पाला म्हटलं आता तुम्ही भरवा त्याला, कारण माझं इकडे किचन क्लिनिंगचे कामं चालू आहेत.
खाली सांडू
आणि तुमचे बघू शकता आमचे डोळे लावू लावू जेवण चालू आहे. बघा, दिसले का आमचे डोळे लावलेले तुम्हाला?
पाणी सांडू राहिलं खाली.
खूप नाटिका नाटकबाज आहे, खूप ड्रामेबाज आहे आणि खूप खूप म्हणजे खूप ड्रामेबाज आहे. आता नंदू मामा येणार आहेत आणि त्याला घेऊन जाणार आहे, कारण तो जेवण करत नाही आहे म्हणून.
नाही नाही जेवते ते झाला.
चला. आणि स्वरा झोपलेली आहे तिकडे. स्वरा झोपली पण स्वराचं टेन्शन नाही.
जाय रे म्हणा नंदुले, म्हणा जाय रे नंदू.
चला मी आता किचन क्लीन करते आधी. हॅलो फ्रेंड्स, जास्त लागली का नाईट क्रीम? जास्त लागली, जाऊ द्या. तर चला आता मी झोपत आहे. सर्व माझं आवरून झालेलं आहे, बघू शकता. राहू दे ना स्वराज, चल बरं काय करायला चल. तर आता आवरून सर्व झालेलं आहे, बघू शकता. तर आता आम्ही झोपत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. हा चला चला चला, बाय बाय, गुड नाईट कर. ते बघा झोपायला घेऊन जात आहे.